बर्थडे होता तर म्हटलं एखादा व्लॉग तर बनतोच. सकाळी उठून आई भवानीच्या दर्शनाला गेले. मग माझ्या बहिणीने केक पाठवला होता. बरं, बहिणीचा केक येत नाही तोवर एका फ्रेंडने केक पाठवला. आज बड्डेचं काहीतरी घ्यायचं म्हणून हत्ती आणि महाराज आणले पितळाचे. म्हणजे खूप दिवसांपासून घ्यायची इच्छा होती. मग शेवटी आज बड्डे असल्यामुळे मुहूर्त निघालाच आणि खूप सुंदर मूर्ती वगैरे मिळाली आम्हाला. आणि मग नंतर लगेच मी संध्याकाळी मार्केटमध्ये गेलेली, कारण एका फ्रेंडने केकची ऑर्डर देऊन ठेवली होती आणि मला सांगितलेलं कलेक्ट करून घे. मग स्वतःसाठी काहीतरी घ्यायचं म्हणून चॉकलेट विकत घेतल्या. संध्याकाळी मम्मीने औक्षण केलं. मम्मी म्हटली की आधी जेवणाला चला, नाही तुम्ही केक खायला बसलात ना तर तुम्ही जेवणच नाही करणार. म्हणून मग आम्ही बाहेरच जेवण करायला गेलो. आपल्या मिडल क्लास लोकांचं कसं असतं ना की बाहेर जेवण जायलाही ओकेजन लागतं, तर तेच ते बड्डेचं ओकेजन होतं. आणि पप्पा म्हटले मी आज काहीतरी स्पेशल मागवणार आहे. मग आम्ही आमच्यासाठी पनीर मसाला मागवला आणि पप्पांनी स्पेशल म्हणजे शेवभाजीच मागवली, कारण पप्पांना शेवभाजी फार आवडते. तर पप्पा कुठेही बाहेर गेले की शेवभाजीच ऑर्डर करतात. आणि मग शेवटी कसे म्हणतात, दाखवा तुम्ही पनीर स्पेशल मागवलं आहे ना, मग मी थोडं पनीर खाऊन बघतो. स्पेशल भाजी म्हणजे काय, पनीरची भाजी म्हणजे स्पेशल होती आमच्याकडे, कारण शेवभाजी तर कॉमन आहे. पप्पांना सगळे आज म्हणतही होते, काय अविनाश तू बाहेर जाऊनही शेवभाजीच काय ऑर्डर केली, जरा काहीतरी वेगळं करायचं होतं ना. पप्पा बोलले हां वेगळं, पनीर मसाला वेगळाच होता ना, असं झालेलं. आणि मग मी त्यामध्ये नान ऑर्डर केलेले, एक नान ऑर्डर केला, बाकी सगळ्या रोटीच खाल्ल्या. आपलं काय, आपलं रोटी चपातीशिवाय काही होत नाही. आणि मग थोडेसे फोटो वगैरे क्लिक केलेले, हॉटेलला गेलोच होतो तर खूप छान आहे तिथे. आणि मग घरी येऊन काय केक कट केलेत. मग पप्पांनी आणि मी केक खाल्ले दोघी. तसा एका फ्रेंडने अजून केक पाठवलेलाच होता, जो मी स्टार्टिंगला दाखवला, तो अजून केक कट करायचा बाकी आहे. तो खरं तर आज केक कट करेल मी. I know खूप उशीर झाला आहे. त्या फ्रेंडला खरं तर मी फोन करून सॉरी म्हटलेसुद्धा की बाबा सॉरी, काल केक कट केला नाही, कारण काल केक कट करून टाकला असता ना तर ठेवायलासुद्धा प्रॉब्लेम झाला असता फ्रीजमध्ये, कारण पूर्ण फ्रीज काल केकने भरलेलं होतं. म्हणून म्हटलं आज लेट केक कट करूया. आणि मग थोडेसे केकसोबत फोटो काढलेले. हे बघू शकता की पप्पा कसे केक वगैरे खातायत.
कसा आहे केक?
पप्पांना तर केक खूपच आवडलेला.
आवडला?
पप्पांनी तो व्हाईट फॉरेस्ट जो केक होता तो आम्ही रात्रीच फस्त केला.
बोलून सांगा.
हा केक आम्ही सकाळी फस्त केला. आणि आता एक केक कट करायचा बाकी आहे अजून, तो थोड्या वेळाने केक कट करते. आणि मम्मी पप्पा माझा व्हिडिओ काढत होते. मम्मी पप्पा म्हणत होते की आम्ही तुझा व्हिडिओ काढतो, केक कट तू कर, म्हणून ते काही फ्रेममध्ये आले नव्हते. मी स्वतःच केक कट करून स्वतःलाच हॅपी बर्थडे म्हणून घेत होती. तसे तेही बॅकग्राऊंडला हॅपी बर्थडे म्हणतच होते मला, पण काल त्यांना फ्रेममध्ये काही यायचं नव्हतं. ते म्हणत होते की तुझा तू कट करून घे, आम्ही तुझा व्हिडिओ आणि फोटो काढतो. मग असे थोडेसे फोटो क्लिक केले, बाकी उद्या सांगते.